आणि एक इंजेक्शन आहे. ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बरं का, ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे. दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. नवीन गाणं मला माहित नाही, मी नवीन पिक्चर बघत. मला समजून सांगा ना पोलिसा हो, पोलिसांनीच मला समजून सांगावं की ऐसे उसकी वजह से ऐसा होता आणि उसकी वजह से तैसा. दाखवा संतोषची हत्या राहिलेल्या 1.5 कोटीसाठी झालेली. कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं. अशा पद्धतीचा तो महोत्सव. 5 कोटी रुपये खाल्ले. 10 लाखाच्या अजून कोणतं तुमच्याकडे नवीन ॲटम आलाय का 10 लाखात? 10 लाख डालो, 5 कोटी मिळवो. वाल्मिका 5 कोटीचं बिल काढलं, 10 लाख रुपये खर्चा, 4 कोटी 90 लाख रुपये जेब में. महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी, कोणी आका. महासंस्कृती महोत्सव बीड 2024 सगळा मिळून खर्च झाला 10 लाख. आणि मी आज माहिती घेतली, कलेक्टरला विचारलं, म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तिजोरीतून, तर ते म्हणले 5 कोटी रुपये. सगळा मिळून खर्च 10 लाख झालाय त्या महोत्सवाचा. 5 दिवस महोत्सव चालला. कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं. अशा पद्धतीचा तो महोत्सव. 5 कोटी रुपये खाल्ले. 10 लाखाच्या अजून कोणतं तुमच्याकडे नवीन ॲटम आलाय का 10 लाखात? 10 लाख डालो, 5 कोटी मिळवो. मिळवलेत. हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं, ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं. याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी CBI कडं आणि त्या ईडी कडे चौकशी देणार आहे. हा बघा मिनाज फारुकी, हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुख. वाल्मिका 5 कोटीचं बिल काढलं, 10 लाख रुपये खर्चा, 4 कोटी 90 लाख रुपये जेब में. मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल? हे घ्या ईडीची नोटीस, 2/2/2024 ईडीची नोटीस. हे वाल्मिक अण्णा का प्रताप, इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का, प्रताप पाटील, प्रताप सिंह पाटील. हे माल कमावना सिंह वाल्मिक अण्णा असा ह्यांचं नाव इथं ठेवावं लागेल.